सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय अठरावा. जय जय देव निर्मळ निज जनाखिल मंगळ जन्म जरा जलद जाळ प्रभंजन. जय जय देव प्रबळ विदळिता मंगल कुल निगमागम द्रुमफळ फलप्रद. जय जय देव सकल विगत विषय वत्सल कलित काळ कौतूहल कलातीत. जय जय देव निश्चळ चलित चित्त पान तुंदिल जगदुन्मिलन विरल केली प्रिय. जय जय देव निष्कळ स्फुरद मंदानंद बहळ नित्या निरस्ताखिलमळ मूलभूत. जय जय देव स्वप्रभ जगदंब गर्भनभ भुवनोद्भवारंभस्तंभ भवध्वंस. जय जय देव विशुद्ध विदुदयोद्यानद्विरद शमदम मदन मदभेद दयार्णव. जय जय देवेकरूपतिकृत कंदर्प सर्पदर्प भक्तभाव भुवनदीप तापापह. जय जय देव द्वितीय परिणतो परमैक प्रिय निज जनजित भजनीय मायागम्य. जय जय देव श्री गुरो अकल्पनाख्य कल्पतरो स्वसंविद्युम बीज प्ररोहणावनी. हे काय ऐकै कैसे से नाना परिभाषावशे स्तोत्र करू तुझोद्देशे निर्विशेषा. जिही विशेषणी विशेषिजे ते दृश्य नव्हे रूप तुझे हे जाणे मी म्हणून लाजे वाननाही. परिमर्यादेचा सागरू हा तवची दया डगरू जवन देखे सुधा करू दयाला. सोमकांतू निज निर्झरी चंद्रार्ध्याधिक न करी ते तोची अवधारी करवी कीजी. निज निर्झरी चंद्रार्ध्याधिक न करी ते तोची अवधारी करवी कीजी. नेणो कैसी वसंत संगे अवचितिया वृक्षाची अंगे फुटती तैहे तयाही जोगे धरणी नोहे. पद्मिनी रवी किरण लाहे मग लाजे कवण काजळे शिवतले लवणांग भुले. तैसा तू ते जेथ मी स्मरे तेथ मी पण मी विसरे मग जाकळी लाडे करे तृप्त्यु जैसा. मज तुवाजी केले तैसे माझे मी पण दौडुनी देशे स्तुतिविशेष पाकिस पिसे बांधले वाचे. ना एरवी तरी आठवी राहोनी स्तुती जै करावी ते गुणागुणिया धरावी सरोभरी की. तरी तुझी एक रसाचे लिंग केवी करू गुणागुणी विभाग मोती फोडोनी साधिता चांग की तैसेची भले. आणि बाप तू माय ही बोलिना स्तुती होय. डिंभोपाधिक आहे विटाळू तेथे. जी जाले निपाईके आले ते गोसावी पण केवी बोले से उपाधी उशिटले काय वर्णू. जरी आत्मा तू एकसरा हेई म्हणता दातारा तरी आतुल तू बाहेरा धापतासी. म्हणोनी सत्यची तुझ लागी स्तुती न देखो जी जगी. मौना वाचुनी लेणे अंगी सुसिनामा. स्तुती काही न बोलणे पूजा काही काही न बोलणे पूजा सन्निध काही न होणे तुझी हा ठाई. तरी जिंतले जैसे भुली पिसे आला पुचाली तैसे वानू ते माऊली उपसावे तुवा. आता गीतार्थाची मुक्तमुदी लावी माझे वागृद्धी जे माने हे सभासदी सज्जनांचे. तेथ म्हणितले श्री निवृत्ती नको हे पुढत पुढती परिली लोहा दृष्टी किती वेळ वेळा की जेगा. तव विनवी ज्ञानदेवो म्हणे हो काजी पसावो तरी अवधान देतु देवो ग्रंथाता. जी गीतारत्न प्रासादाचा कळसु अर्थ चिंतामणीचा सर्व गीता दर्शनांचा पाढाऊ जो. लोकी तरी आधी ऐसे दे दुर्नी कळसु दिसे आणि भेटीची हात वसे देवतेची दे. तैसेची येथही आहे जे केची येणे अध्याये आघवाची दृष्ट होये गीतागमुख. मी कळसू याची कारणे अठरावा अध्यायो म्हणे वाईला बादरायणे गीता प्रसाद. नोहे कळसा परते काही प्रासादी काम नाही ते सांगतसे गीता ही संपलेपणे. व्यासू सहजे सूत्री बळी तेणे निगमरत्नाचळी उपनिषदार्थाची माळी माझी खांडिली. तेथ त्रिवर्गाचा अणुआरू आडवू निघाला जो अपारू तो महाभारत प्राकारू भोवता केला. माझी आत्मज्ञानाचे कवट बळधाडे दाटूनी चोखट घडिले पार्थ वैकुंठ संवाद कुसरी. निवृत्ती सूत्र सोडवणिया सर्व शास्त्रार्थ पुरवणिया आओ साधिला मांडणिया मोक्षरेखेचा. ऐसे निकरिता उभारा पंधरा अध्यायत पंधरा भूमी निर्वाळलिया पुरा प्रासादू जाहला.
उपरी सोळावा अध्याय तो ग्रीवघंटेचा वो सप्तदशू तो चिठावो पडघणी तयाही वरी अष्टादशू तो अपैसा मांडला कळसू उपरी गीतादिकी व्यासू ध्वजे लागला. म्हणून मागील जे अध्याये ते चढते भूमीचे आहे तयांचे पुरे दाविता हे आपुल्या अंगी जालया कामा नाही चोरी ते कळसे होय उजरी तेवी अष्टादशी विवरी साद्यंत गीता. ऐसा व्यासे विंदाणिये गीता प्रासादू सोडवणिये आणून राखिले प्राणिये नाना परी. एक प्रदक्षिणा जपाची या बाहेरोनी करीती या एक ते श्रवण मिशे छाया सेविती ययाची. एक ते अवधानाचा पुरा विडा पाऊड भितरा घेऊनी रिघती आभारार्थ ज्ञानाच्या. ते निज बोधे उराउरी भेटती आत्मया श्रीहरी परी मोक्ष प्रासादी सरी सर्वाही आधी. समर्थाची ये पंक्ती भोजने तळिल्या वरिल्या एकची पक्वान्ने देवी श्रवणे अर्थे पठणे मोक्षुची लाभे. ऐसा गीता वैष्णव प्रासादू अठरावा अध्याय कळसू विशदू म्या म्हणितला हा भेदू जाणोनिया. आता सप्तदशा पाठी अध्याय कैसे नी उठी तो संबंधू सांगो दिठी दिसे तैसा. बाहेरोनी उदक ओघ बगे वेगळीक दावी होनी एक पाणीपणे न मोडिता दोन्ही आकार घडिले एक शरीर हे अर्ध नारी नटेश्वर रूपी दिसे. नाना वाढिली दिवसे कळा बिंबी पैसे परिसिनाने लेवे जैसे चंद्री नाही. तैसी सिनानी चारी पदे श्लोक तो श्लोकावच्छेदे अध्यायो अध्याय भेदे गमे किर. परिप्रमेयाची उजरी नान रूप न धरी नाना रत्नमणी दोरी एकची जैसी. मोतिये मिळोनी बहुवे कावळीचा पाडू आहे परिशोभे रूप होय एकची तेथ. फुलां फुलसरा लेख चढे द्रुती दुजी अंगुळी न पडे श्लोकाध्याय तेणे पाडे जाणावे. सात शते श्लोकाध्याय अठरांचे लेख परिदेव बोलिले एक जे दुजे नाही. श्रीराम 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 श्रीराम.